साध्या चुरमुऱ्याचा खमंग व चटकदार असा आपण चिवडा करणार आहोत. हा आपण पाऊण किलो घेतलेला आहे चुरमुरे. तर चिवडा हा सकाळी किंवा 5-6 वाजता दुपारी छोट्या भुकेसाठी खाण्यासारखा पदार्थ आहे. हा लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडतो. तयार करून ठेवला तर त्याचा सहज उपयोग होतो आपल्याला. चिवडे अनेक प्रकारचे असतात, साधे चुरमुरे, पातळ पोहे, मखाने, साबुदाणा पोहे. आज आपण साध्या चुरमुऱ्याचा चिवडा करणार आहोत. आता हा गॅस आपण चालू करून वर कढई ठेवलेली आहे. हा गॅस चालू केला आपण. फ्लेम ह्याची आधी थोडी मोठी करूयात. थोडी कढई गरम झाली की मग चुरमुरे आपण थोडेसे हलवून घ्यायचे. आता हे भाजून घेणार आहे मी चुरमुरे. आता फ्लेम लहान करूनच आपण भाजायचं. आधी कढई थोडीशी अगोदर काय करायचं, गरम करायची आणि आता फ्लेम लहान करायची आणि छान भाजायचे, म्हणजे चिवडा कुरकुरीत होतो. उन्हाला घालून घेतलेला आहे बघा. ऊन असेल तर उन्हालाच घालून घ्यायचं आपण. चांगले चुरमुरे चांगले कडक उन्हामध्ये घालायचे आणि नंतर आपण भाजून घ्यायचे आणि मग चिवडा करायचा, म्हणजे कुरकुरीत राहतो. आणि ऊन जरी नसेल तरी भाजूनच घ्यायचा चिवडा. असे गरम छान भाजून घेतले चुरमुरे की महिना दीड महिना तो चांगला राहतो कुरकुरीत. आता हे चुरमुरे छान भाजलेले आहेत बघा, कुरकुरीत. आता आपण हे काढून घेऊयात आणि दुसरे चुरमुरे टाकूयात आपण याच्यामध्ये. आपण काढून घेऊ. भाजून घेतलेले आहेत. आता दुसरे चुरमुरे आपण या कढईमध्ये टाकून घेऊ. अशा प्रकारे भाजून घ्यायचे हे. आता हे आपले भाजून झाले बघा, लाल किती छान भाजल्या गेलेत. आता आपण हे काढून घेऊया आणि फ्लेम सध्या थोडा वेळ गॅस बंद करूया. काढून घेऊयात आपण. आता आपण यामध्ये काय मीठ टाकून घ्यायचं, खालीच टाकून घ्यायचं ह्याच्यामध्येच मीठ. हे 1 टेबल स्पून आपण मीठ एवढं टाकणार नाही, एक सव्वा चमचा आपण ह्या टेबल स्पूनला आपण सव्वा चमचा मीठ टाकलेले.
थोडं लिंबू सत्व टाकलं. ह्याच टेबल स्पूननं पाव चमचा टेबल स्पूननं लिंबू सत्व आपण असं ह्याच्यावर सोडून देऊ. दळलेली साखर ह्या टेबल स्पूननं आपण पाऊण चमचा ह्या चमच्यानं आपण टाकणार आहोत. आता आपण ह्याच्यावर कढई आता गरम करायला ठेवतो आपण. ह्याच्यावर तळलेलं खोबरं वगैरे आता आपण सोडणार आहोत. आता आपण गॅस चालू करून याच्यामध्ये आपण तेल टाकूयात फोडणीसाठी. आता याला चिवड्याला आपल्याला फोडणी द्यायची. 2 टाकले, हे 3, 4 पळ्या टाकलेले आपण, 5 पळ्या तेल. याच्यामध्ये पहिले आपण चांगलं ह्याला गरम होऊ द्यायचं. आपण ही आता डाळवं टाकूयात, थोडंसं तळून घेऊ. ह्याच्यातलं आपण अर्ध डाळवं टाकणार आहोत, म्हणजे हे अर्ध वाटी झालं डाळवं, साधारण वाटीनं. हे डाळवं आपलं चांगल्यापैकी झालेलं आहे. आपण ह्याच्यावर घालून घेऊ. हे असं घालून घ्यायचं. असं छान गुलाबी कलरवर आपलं झालेले. आता आपण याच्यात शेंगदाणे तळून घेऊ छान. आता आपले शेंगदाणे झाले, आपण काढून घेऊ, त्याच्यावर घालून घेऊ.
याच्यावर असे घालून घेऊ आपण. शेंगदाणे आपले तळून झाले. एक एक करून आपण हे सगळं असं टाकून घेणार आहोत त्याच्यावर तळून. आता याच्यात टाकू आपण खोबरं. बारीक मंद आचेवरच आपल्याला करून घ्यायचे ते, फार मग पुन्हा लाल होतं खूपच. आपलं खोबरं झालेलं आहे. आपण हे खोबरं असं काढून घेऊ यामध्ये. असं सगळं काढून घ्यायचं सगळंच. असं लाल आपलं छान झालेलं आहे चॉकलेटी कलरवर. ह्याच्यात टाकू आपण मक्याचे पोहे. मक्याचे पोहे छान असे आपण फुलवून घेऊ, छान तळून घेऊ, एकसारखे तळल्या गेले पाहिजे. आता हे आपण त्याच्यात हे सगळे आपले पोहे छान फुलल्या गेले, आपण ह्याच्यात टाकून घेऊ. हे बघा, ह्या चिवड्यावर आपण असं आपण टाकणार आहोत. असे छान झाले आपले. मक्याच्या पोह्याने खूप छान लागतो बघा चिवडा, वेगळीच चव येते. आता आपण तळून घेऊ. हे लाल मिरचीचे आपण 4-5 मिरच्याचे तुकडे करून घेतलेत, ते आपण ह्याच्यामध्ये तळून घेऊ आणि ते टाकू यामध्ये. याच्यामध्ये टाकून घेऊ आपण मिरच्याचे तुकडे. आता टाकू मोहरी. आता याला टाकू जिरं. आपण मोहरी जिरं फोडणी करून घ्यायची. त्यामध्ये आपण टाकू आता कोथिंबीर, धुवून साफ करून स्वच्छ करून घेतलेली आहे कोथिंबीर. आता टाकू आपण कढीपत्ता यामध्ये. चांगलं ह्याला कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं. कुरकुरीत झाला म्हणजे छान होतो आणि टिकतो पण चिवडा आपला. आता याला खूप कुरकुरीत करायचं असं. हे असं छान परतून घ्यायचं त्याला, तर महिनाभर तरी टिकतो एक. आपण एवढ्या दिवस आपल्याला जातच नाही चिवडा, पण जरी शिल्लक राहिला तर खराब होत नाही, त्यामुळे हे चांगलं तळून घ्यायचं. त्याच्यात टाकू आपण तीळ. तीळ हे छान थोडेसे घेतलेले आहेत आपण असेच 1-2 चमचे मध्यम चमच्याने. हे तीळ छान आपले ह्याच्यात होतात. हे कुरकुरीत होईपर्यंत तीळ पण आपले छान छान भाजले जातात मध्ये. 2 चिमूट हिंग, आता आपण हिंग टाकणार आहोत. हा सुवास खूप छान येत आहे.
आता टाकू आपण हा चिवडा मसाला आपण घेतलेला आहे. चिवडा मसाला टाकला, छान परतून घ्यायचा आपला मसाला. आपण यामध्येच आता आपला मसाला हा छान परतलेला आहे. तर आपण यामध्येच आता हळद टाकून घेऊ. हळद टाकणार आहोत हे 2 चमचे, हे छोट्या चमच्याने आपण 3 चमचे हळद टाकलेली आहे आणि अजून अर्धा चमचा हे हळद आपण मिक्स करून घेऊ छान. आणि यामध्ये आपण टाकू आपल्याला पाहिजे तसं कमी जास्त प्रमाणात तिखट. हे आपण तिखट टाकणार आहोत. आपण 1.5 चमचा टाकले, तुम्ही जे कमी जास्त प्रमाणात करू शकता. आता आपलं हे छान परतून घ्यायचं आणि आता आपण हे चिवड्यामध्ये घालून घेऊ. गॅस बंद करून टाकू आणि चिवड्यामध्ये हे मसाला आपण हा मसाला घालून टाकू. आता आपण हा मसाला हा काय छान सुवास येत आहे, खूपच सुंदर झालेला आहे आणि खूप सुवास छान येत आहे आणि कलर पण छान येत होतो याचा. आपण छान अशी कढई पुसून घेऊ याला. छान आपण आता मिक्स करून घेऊ सगळं. छान आपल्याला मिक्स करायचं आहे. हा असा सुंदर असा चिवडा होतो तयार. नक्की करून पहा.